एकनाथ महाराजांचा abhang. आल्या पाच गवळणी पाच रंगाचे शृंगार करुनी. पहिली गवळण रंग सफेद जशी चंद्राची ज्योत, गगनी चांदणी लखलखीत. एका तिची मात मंथन करीत होती दारात, धरून कृष्णाचा हात. ऐसी नटोनी आल्या पाच, आल्या पाच गवळणी पाच रंगाचा शृंगार करुनी. दुसरी गवळण भाळी भोळी, रंग हळदीहून पिवळी, पिवळी पीतांबर नेसुनी आली, अंगी बुट्टीदार चोळी. एक लहान तण उमर कवळी, जशी चाफ्याची कळी. आल्या पाच गवळणी पाच रंगाचा शृंगार करुनी. तिसरी गवळण रंग काळा, नेसोनी चंद्रकळा, काळे काजळ लेवनी डोळा, आली राजस बाळा. आल्या पाच गवळणी पाच रंगाचा शृंगार करुनी. चौथी गवळण रंग लाल, लाल लाल ही लाल, कपाळे कुंकू चिरी लाल लाल, भांगे भरोणी गुलाल, मुखी विडा रंग ही लाल लाल, जसे डाळिंबाचे फूल. आल्या पाच गवळणी पाच रंगाचा शृंगार करुनी. पाचवी गवळण हिरवा रंग, अवघ्या झाल्या दंग. हिरव्या कंकणाचा पहा रंग, आरशात जसे भिंग. फुगडी खेळती कृष्णा संग. एकनाथ abhang. आल्या पाच गवळणी पाच रंगाचा शृंगार करुनी. एकनाथ महाराज की जय.
भक्तांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तसेच बाजूला असलेल्या बेलवर क्लिक करा, म्हणजे याच्यापुढील सर्व व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळत जातील. जय श्रीकृष्ण.